शिंदखेडा येथील रोटरी क्लबचा पंधरावा पदग्रहण समारंभ नुकताच काकाजी मंगल कार्यालयामध्ये शिंदखेडा या ठिकाणी पार पडला. यावेळी रोटरी डिस्ट्रिक्ट तीन हजार सातचे माजी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर श्रीकांत इंदानी यांनी विकी चंदनानी यांना अध्यक्षपदाची आणि बाळकृष्ण बोरसे यांना सचिवपदाची शपथ दिली. या समारंभामध्ये रोटरी डिस्ट्रिक्ट तीन हजार तीसचे माजी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर राजीव शर्मा यांनी मॅजिक ऑफ रोटरी या विषयावर उद्बोधन केले. राजीव शर्मा यांनी जगभरात रोटरी विविध क्षेत्रात करत असलेल्या उपक्रमांची माहिती देत रोटरी ही मानवता जपणारी संस्था असल्याचे सांगितले. यावेळी रिजनल सेक्रेटरी शब्बीर मेमन आणि असिस्टंट गव्हर्नर दीप्ती गोटी या मान्यवरांनी क्लबला शुभेच्छा दिल्या. मागील वर्षाचे अध्यक्ष देवेंद्र नाईक आणि सचिव हर्षल अहिरराव यांनी मागील वर्षातील उपक्रमांचा आढावा उपस्थितांसमोर सादर केला. मागील वर्षी उत्कृष्ट काम करणारे क्लब सदस्य सुधीर शिंपी, सुमित जैन, विनोद जैन, अमरदीप गिरासे आणि हुसेन शमशी यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिके देऊन गौरविण्यात आले. तसेच क्लबमध्ये नव्याने सहभागी झालेले अमोल मराठे, अमित वाधवा, अमित अमृतकर, विक्रांत रावल, मिलिंद निकम आणि उमेशचंद्र सोनवणे यांचे श्रीकांत इंदानी यांच्या हस्ते नवीन सदस्य म्हणून पदग्रहण करण्यात आले. या समारंभात शिंदखेडा शहरातील सर्व क्षेत्रातील मान्यवर आणि प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उज्ज्वल पवार आणि अमरदीप गिरासे यांनी तर आभार प्रदर्शन बाळकृष्ण बोरसे यांनी केले.
सिक्स झिरोचे पी डी जी श्रीकांत भैया, तसेच थ्री झिरो थ्री झिरोचे पी डी जी राजीवजी शर्माजी, तसेच आमच्या डिस्ट्रिक्टचे रिजनल सेक्रेटरी शबीर भैया, तसेच आमच्या क्लबच्या दीप्ती गोटी मॅडम यांचं मी सर्वांचं स्वागत करतो. तसेच इथे उपस्थित सर्व राजकीय क्षेत्रातील व्यापारी, सामाजिक आणि पत्रकार बंधू जे आलेले आहेत आमच्या या कार्यक्रमात, त्यांचंही मी स्वागत करतो. मी मागच्या वर्षी देवेंद्र नाईक यांच्या कारकिर्दीमध्ये एकदम चांगले उपक्रम आमच्या रोटरी क्लब ऑफ शिंदखेडाने केलेले आहेत. मी फक्त एवढंच सांगू इच्छितो की मी पण यावर्षी आमच्या क्लबमध्ये एक चांगल्या प्रकारे कार्यक्रम आणि उपक्रम घडवून आणण्याचा प्रयत्न करेल. माझं सगळ्यात पहिलं एक ध्येय आहे की शिंदखेड्यामध्ये एक परमनंट प्रोजेक्टची सुरुवात यावर्षी मला करायची आहे. हे माझं पहिलं ध्येय आहे आणि मी माझ्या वर्षात ते सुरुवात करेल, हे माझं पहिलं ध्येय आहे. बस, मी एवढं सांगू इच्छितो.
रिजनल सेक्रेटरी शब्बीर भाई, हे सर्व आपल्या सर्वांच्या म्हणजे आपल्या इन्स्टॉल इन्स्टॉलच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी शिंदखेडा रोटरी क्लब ऑफ शिंदखेड्याच्या वतीने त्यांचे आभार मानतो. तसेच rotary club of Dhule, Dhule cross road आणि रोटरी क्लब ऑफ नंदुरबारचे अध्यक्ष अ, सदस्य.
प्रतिनिधी भूषण पवार, शिंदखेडा.